राज्यात नऊ कोटी पन्नास लाख मतदार असून राज्याचं भवितव्य तरुणांच्या हातात आहे. तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत. राज्यातील आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत. यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत. तर अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे. असं म्हटलं जातं की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे, परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळतं आणि लोकशाहीसाठी तुमचं एक मत किती मोठं आहे हे यावरून दिसून येतं. महाराष्ट्रात मात्र गेल्यावेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती. राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत. तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची संख्या नऊशे पंचवीस इतकी होती. म्हणजे मागील आणि या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त आठ मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली आहे, म्हणूनच मतदान अधिक झालंय. महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जिथं महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा आहेत. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पॉईंट एक लाख मतदार आहेत. राज्यात तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत, तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत. ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पॉईंट साठ हजारांपेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पॉईंट छत्तीस टक्के होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये ती एकसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकी होती. दरम्यान अकरा निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट टक्के इतके झालाय. एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झालंय. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठं कारण मानलं जातं. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण जिथं मतदारांनाही भीती वाटत नाही तिथं मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडे आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेशसह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करतं. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.